सगळे रामकृष्ण हरी. आषाढी वारी, आषाढीची वारीनिमित्त आज आम्ही सर्वजण पंढरपूर या पवित्र नगरीमध्ये आहे. दक्षिण काशी म्हणून याला ओळखलं जातं आणि आपण पाहतो की आज भक्तांचा पूर अक्षरशः पंढरपुरामध्ये लोटलेला आहे. आता चंद्रभागेच्या नदीच्या काठावर आहे. आमच्यासोबत सरिताताई लिंगायत या आहेत, आमचे मित्र बसवराज अलगूर महाराज आणि ही सर्व मंडळी भुयार मठाच्या ठिकाणाहून आणि हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांच्यासोबत आज आम्ही या पंढरपुरामध्ये श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आणि चंद्रभागेच्या पवित्र स्नान घेण्यासाठी, या पाण्याचं स्पर्श करण्यासाठी इथं आलेलो आहे. अक्षरशः आज लाखो भाविक इथं आलेले आहेत आणि प्रचंड गर्दी झालेली आहे आणि भक्ती आणि श्रद्धा यांचा महापूर आज पंढरपुरामध्ये पाहायला मिळतोय. पांडुरंगाचं दर्शन दर्शन जरी नाही मिळालं, केवळ या रावळाचं दर्शन घेतल्यानंतर जन्मोजन्मीची माणसाची पापं नष्ट होतात अशी आख्यायिका आहे. आणि या श्रद्धेपोटी आज पंढरपुरामध्ये केवळ पाय पाऊल ठेवणं हे सुद्धा हे एक अत्यंत आध्यात्मिक अशी गोष्ट आहे आणि म्हणून आज हे लाखो भाविक या ठिकाणी आलेले आहेत.